पुसेसावळी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र, हुतात्मा स्मारक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि आई तुळजाभवानी मातेच्या मंदिराकडे जाणाऱ्या शहीद तुकाराम यशवंत कदम या मार्गाची झालेली दुरावस्था ही संबंधित स्वतः लोकसेवक म्हणून मिरवणाऱ्या नेत्यांच्या कामाची पोचपावती असल्याची चर्चा परिसरात सुरू झाली आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेत जाणाऱ्या चिमुकल्या विद्यार्थ्यांना, उपचारासाठी जाणाऱ्या रुग्णांना तसेच दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांना याच रस्त्यावरून जाताना कसरत करावी लागत आहे. त्यामुळे याची माहिती घेऊन लोकसेवकांनी तातडीने निधी मंजूर करून डांबरीकरण करणे आवश्यक आहे. त्यामुळे शहीद तुकाराम यशवंत कदम मार्गाचा विकास होणार तरी कधी, हा प्रश्न उपस्थित केला जात आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.